शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. खरं तर क- VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म अनेक बातम्या ब्रेक केल्या. अशाच बातम्या ज्या आहेत, अ- अजून एक महत्वाची बातमी जी आपल्या समोर येताना दिसून येते. मात्र काही राजकीय नेत्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जर आपली भूमिका मांडायची असेल तर VikasNama हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे. इथे आम्ही कुठल्याही प्रकारे मुलाखती दाखवण्यासाठी किंवा बातमी दाखवण्यासाठी आम्ही पैसे घेतले जात नाही, मानधन घेतलं जात नाहीये. त्यामुळे अ, जर तुम्हाला तुमची भूमिका मांडायची असेल किंवा राजकीय नेते तुम्हाला जर अ, उमेदवारी देत नसेल किंवा तुमचा आवाज दाबण्याचा प- पक्षामध्ये प्रयत्न केला जात असेल किंवा पक्षांतर्गत राजकारण आहे त्या राजकारणाचा फटका तुम्हाला बसला असेल तर VikasNama ही तुमची भूमिका जी आहे अ, मांडण्याचं काम करेल. जर कुणाला नाव न सांगण्याच्या अटीवर बातमी द्यायची असेल तरी मला तुम्ही संपर्क करू शकता, माझा स्क्रीनवर नंबर आहे. त्यामुळे आणि तुम्हाला जर VikasNama आपल्या व्यवसायाची किंवा उद्योगाची जाहिरात करायची असेल तर ती VikasNama जे आहे अल्प दरामध्ये तुमची जाहिरात जी आहे प्र-, अ, जी प्रति, अ, जी प्रकाशित केली जाईल. त्यामुळे अ, तुमच्या व्यवसायाच्या बाबा विकासनामाची साधारण बातमी पाच ते दहा हजार लोकांपर्यंत झाली, कर्जतपासून ते रायगडापर्यंत पाहिलं जातं. आणि व-, कर-, विकासनामाच्या बातमीची चर्चा रायगडच्या राजकारणात नेहमीच होत राहते. आ-, आता मूळ मुद्दा, मुद्दा असा आहे की रायगड जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण पडलेलं आहे. आता आरक्षण पडल्यामुळे सगळे जे आहे इकडून तिकडून इकडून तिकडून जाण्याचा प्रयत्न होताना दिसून अशाच प्रकारे ठाकरे गटाचा एक बडा नेता शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाण्याची तयारी करतायत. मुळामध्ये कडाव जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ही जी तयारी सध्या सुरू झालेली दिसून येते. आपले सूत्र सांगतायत येत्या काही दिवसामध्ये ठाकरे गटाला एक राजकीय भूकंप, महत्वाचा नेता जो पक्ष संघटनेचा असेल, सगळं काही मी सांगणार नाही, नंतर योग्य वेळेला आपण ती भूमिका मांडू. मात्र तो नेता जो आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये कडाव परिसरामध्ये कडाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीदृष्टीने तो जाताना आपल्याला दिसून येतोय. तसेच नेरळ परिसरामध्ये एक बडा नेता जो आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची तयारी करतोय, कारण नेरळ परिसरामध्ये सर्वसाधारण महिला पडल्यामुळे साधारणपणे तिथं महिला आरक्षित असल्यामुळे तिथला सुद्धा एक आपल्या अ, मुलीसाठी किंवा बायकोसाठी जे आहे नेरळ राष्ट्-, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लॉबी जे आहे त्या गटामध्ये जाण्याची तयारी केली जाते. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्येच्या निवडणुकीसाठी दोन बडे नेते जे आहे, शिंदेच्या शिवसेनेत एक नेता येतोय, ठाकरे गटाला धक्का. दुसरा जो आहे पुन्हा शिंदेच्या शिवसेनेला तो धक्का असणार आहे, तो नेता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातोय. एकूणच काय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जर बघितलं, सगळ्यांची राजकीय गणित जे आहे ते जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये होते. अनेक ठिकाणी महिलांचं आरक्षण पडल्यामुळे आता काही ठिकाणी आपल्या घरातले परिवारांना पाठवायचं, काहींना स्वतःला उभं करायचं आहे, अशा स्थितीमुळे जे आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये एक चांगला नेता येण्याची शक्यता व्यक्त केली. तो ठाकरे गटाचा बडा नेता आहे, संघटन कौशल्य त्याच्या हातामध्ये आहे, तो नेता आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तो जाताना दिसून येत आहे. आणि नेरळ परिसरामधला तो सुद्धा नेता आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मध्ये सुद्धा घरांच्या मांडीवर मांडी लावून बसणार आहे, हे मात्र नक्की. सध्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता अंतिम एक दोन दिवसामध्ये याचा निर्णय फाईल होईल. उमेदवारी अर्ज किती देत आहेत की नाही, काय अटी आहेत, काय घोडदड वाढलंय का, काय काय अर्थकारण झालंय का, कोण कुणाला काय देतंय का, काय घेतंय का, हे सगळे VikasNama तुम्हाला अपडेट करेल. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.